श्रीरामनवमीच्या पूर्वसंध्येला महिलांची मोटरसायकल रॅली. श्रीरामनवमी उत्सव समितीने केले होते मोटरसायकल रॅलीचे आयोजन. श्रीरामनवमीच्या निमित्ताने BULDHANA शहरासह जिल्ह्याभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. श्रीरामनवमी उत्सव समितीच्या वतीने श्रीरामनवमीच्या पूर्वसंध्येला BULDHANA शहरात शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये महिलांनी मोटरसायकल रॅली काढत शहर प्रदक्षिणा घातली. या मोटरसायकल रॅलीमध्ये हातामध्ये भगवे ध्वज आणि फेटे बांधून महिलांनी सर्वांचे लक्ष वेधले. यावेळी जय श्रीरामच्या घोषणेने BULDHANA नगरी दुमदुमून निघाली आहे. तसेच उद्याला भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असून या शोभायात्रेत श्रीराम भक्तांनी आणि बुलढाणेकरांनी सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
आज BULDHANA येथे रामनवमी जयंती उत्सव समितीनिमित्त महिलांची, युवतींची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. याची सुरुवात दुर्गा माताच्या आरतीने आदरणीय राजश्रीताई प्रतापराव जाधव आणि त्याचबरोबर आमच्या डॉक्टर उषाताई खेडेकर यांच्या हस्ते आरती करून याची सुरुवात करण्यात आली आणि अतिशय उत्साहवर्धक वातावरणात संपूर्ण शहरातून ही रॅली काढण्यात आलेली आहे. उद्या रामनवमी निमित्त भव्य शोभायात्रा सुद्धा शिवनेरी चौक, गजानन महाराज मंदिर यांच्या मंदिरापासून सुरुवात होणार आहे. याचं मी आवाहन करते, सगळ्यांनी सहभागी व्हावं.